एक दिवस संजीव नाश्त्याची प्लेट उचलत बोलतो, सुनंदा, आई केव्हापासून उपाशी बसली आहे, मी तिला यातला एक गुलाबजामुन खायला देऊ का? तेव्हा रागाने लालबुंद होऊन सुनीता म्हणाली, तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की आईची काळजी करू नका, का माझं डोकं खात आहात? मी काय त्या म्हातारीसाठी गुलाबजामुन बनवले आहेत का? कामधंदा तर काहीच करत नाही, फक्त बसून गुलाबजामुन खायचे आहेत. तेव्हा संजीव म्हणाला, सुनंदा, आईला तर काम करायचे असते, पण तूच तिला किचनमध्ये घुसून देत नाही. यावर सुनंदा म्हणाली, संजीव, तुमचं तोंड खूपच चालायला लागलं आहे. तेव्हा संजीव चुपचाप आपल्या नाश्त्याची प्लेट उचलतो आणि डायनिंग टेबलवर खायला बसतो. खरं तर सुनंदा आणि राजीवचं लव्ह मॅरेज झालं होतं आणि सुनंदाला सासूचा अडथळा घरामध्ये नको होता. परंतु संजीवने तिला खोटं सांगितलं होतं की त्याला आई नाही आहे. परंतु जेव्हा त्याचं लग्न होऊन ती घरी आली तेव्हा सासूने तिचे स्वागत केले, तेव्हा सुनंदा रागाने लालबुंद झाली होती आणि खोलीत जाताच खोलीत जाताच सगळे कपडे सामान इकडे तिकडे फेकू लागली. संजीवला म्हणाली, तुम्ही माझ्यासोबत खोटं बोलून कोर्ट मॅरेज केले होते की तुमची आई या जगात नाही आहे, पण तुमची आई तर जिवंत आहे. सकाळी सकाळी उठून त्यांना चहा दे चहा देणं, दिवसभर सासूबाई सासूबाई करत त्यांच्या मागे पुढे करणं मला अजिबात जमत नाही, आवडतही नाही. मला कोणत्याच म्हाताऱ्या बाईच्या पुढे पुढे करायला आवडत नाही. ज्या दिवसापासून सुनंदाचं लग्न रा संजीवसोबत झालं होतं त्या दिवसापासून सुनंदा आपल्या सासूला त्रास देत होती. पण राधाबाई तर तिला आपल्या मुलीसारखं मानत होत्या. तिच्या कामामध्ये त्या कधीच आडकाठी करत नव्हत्या. तिला हवं तसं त्या करून देत होत्या. तिला सगळं स्वातंत्र्य राधाबाईंनी दिलं होतं. परंतु सुनंदाला सासू सहन होत नव्हती. तिला त्यांच्यासोबत राहायचंच नव्हतं. संजीवने तिला खोटं बोलून सांगून तिच्यासोबत लग्न केलं होतं. परंतु संजीवचे आपल्या आईवर देखील खूप प्रेम होते. आज सुनंदाचा वाढदिवस होता, त्यामुळे सुनंदाने आज खूप तयारी केली होती. वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ केले होते. समोसा, गुलाबजामुन, बर्फी आणि माहीत नाही काय काय. संध्याकाळी एक छोटीशी पार्टी होती, ज्यामध्ये सुनंदाचे काही खास नातेवाईक आणि मैत्रिणी येणार होत्या. सुनंदाने थाळा उचलला आणि त्यात भात आणि मसाला टाकून आपल्या पतीला संजीवला म्हणाली, जाऊन हा नाश्ता म्हातारीला देऊन या. संजीव सुद्धा चुपचाप आईच्या खोलीत ते जेवणाचे ताट घेऊन पोहोचला. तेव्हा आई दरवाजावरच उभी होती, कारण राधाबाईंना खूपच जोरात भूक लागली होती. भुकेने व्याकुळ झालेल्या राधाबाई आपल्या मुलाला समोर पाहून खूप खुश होतात आणि जेवणाचं ताट घेऊन म्हणाल्या, बाळा काय घेऊन आला आहेस? आज तर सुनबाईचा वाढदिवस आहे ना, काहीतरी खास घेऊन आला असेल ना? गुलाबजामुनचा सुगंध तर पूर्ण घरभर पसरला आहे आणि मला गुलाबजामुन खूपच आवडतात. बघ, दे तिकडे, दे इकडे ते ताट आणि बस माझ्याजवळ. तेव्हा संजीव म्हणाला, नाही आई, मी इथे जास्त वेळ बसलो तर सुनंदा रागराग करेल. आज तिचा वाढदिवस आहे, त्यामुळे तिला मला तिचा मूड खराब करायचा नाहीये. हे घे, तू खाऊन घे. ताटात भात आणि मसाला पाहून तर राधाबाईची भूकच मेली. ताट पाहताच त्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. संजू म्हणाला, आई, आज सुनंदाने समोसा, गुलाबजामुन खूप काही बनवलं आहे. संजूचे हे बोलणे ऐकताच राधाबाईंच्या तोंडाला पाणी सुटले. त्यांना गुलाबजामुन खाऊन खूपच खाऊशी वाटला. कितीतरी आठवड्यांपासून त्या भात मसाला भाकरी लोणचं खाऊन खाऊन कंटाळल्या होत्या. तेव्हा राधाबाई म्हणाल्या, पण बाळा, तू माझ्यासाठी काहीच गोड घेऊन आला नाहीस. एक जुला गुलाबजामुन तरी घेऊन यायचा होता. अरे भात आणि हा मसाला किती सुख सुख आहे, हे मी कसं खाऊ? तेव्हा संजीव म्हणाला, आई, मी तर गुलाबजामुन गुपचूप घेऊन निघालो होतो, पण सुनंदाची नजर त्या गुलाबजामुनवर पडली आणि म्हणाले की या सगळ्या गोष्टी मी या त्या म्हाताऱ्यासाठी नाही बनवल्या आहेत. तिच्या मैत्रिणी येणार आहेत, ती त्यांनाच खायला देईन. अजून तिला समज कमी आहे आई, हळूहळू तिलासुद्धा सगळं काही समजेल. तेव्हा राधाबाई म्हणाल्या, तू खाल्ले का गुलाबजामुन, कसे झाले होते? तेव्हा संजीव म्हणाला, हो आई, मी तर गुलाबजामुन समोसा सगळं काही खाऊन आलो आहे, खूपच स्वादिष्ट झाले आहे. आपल्या मुलाचे बोलणे ऐकून राधाबाईंच्या तोंडाला पाणी सुटले आणि म्हणाल्या, बाळा, गुलाबजामुन वाचले असतील तर मला घेऊन ये. संजू म्हणाला, आई, मी पाहून येतो, सुनंदा आत्ताच खोलीत गेली. खोलीत गेली आहे, जर झोपली असेल तर मी गुपचूप तुला गुलाबजामुन घेऊन येतो. संजीव आईच्या खोलीतून बाहेर येतो आणि सगळीकडे आजूबाजूला पाहतो की सुनंदा कुठे आहे. तो पाहतो की सुनंदा आपल्या खोलीत बसून आरामात आपल्या मैत्रिणींबरोबर फोनवर हसून हसून बोलत आहे. तेव्हा संजीव गपचूप किचनमध्ये जातो आणि आपल्या हातात एक गुलाबजामुन लपवून आपल्या आईच्या खोलीकडे जातो आणि आईला देतो. राधाबाई जेव्हा गुलाबजामुनला पाहतात तेव्हा खूप खुश होतात आणि पटकन गुलाबजामुन आपल्या तोंडात एकदाच टाकतात. तेव्हा संजीव म्हणतो, काय आई, एवढा मोठा गुलाबजामुन एकदाच तोंडात टाकलास, अगं हळूहळू खायचा होता ना, घशात अडकला तर? राधाबाई गुलाबजामुन संपवतात आणि आपल्या मुलाला म्हणतात, बाळा, खरंच गुलाबजामुन खूपच स्वादिष्ट बनले आहे, मला अजून खायचं मन करत आहे. आता एक काम कर बाळा, जाऊन एक समोसा घेऊन ये. तेव्हा संजीव नकारार्थी मान हलवत म्हणाला, नाही आई, यावेळेस गेलो तर सुनंदा मला खूप ऐकवेल आणि सोबत तुझी सुद्धा धुलाई करेल. कारण संजीवला माहीत होती की त्याने जर यावेळेस आईची इच्छा पूर्ण केली आणि सुनंदाने पाहिले तर आईला एक गुलाबजामुनच्या बदल्यात कितीतरी दिवस उपाशी राहावं लागेल. कारण सुनंदा कायम हेच करत आली होती आणि आईला एका खोलीत बंद करून ठेवत असायची. संजीव तिला खूप खूप समजवायचा, परंतु ती संजीवचं काहीच ऐकत नसायची. आता राधाबाईंना कधी गुलाबजामुन तर कधी समोसा आठवायचा. त्या पुन्हा पुन्हा त्यांची बोटं चाटत होत्या. तेव्हा संजीव म्हणाला, आई, मी आता जातो, नाहीतर सुनंदा माझे बँड वाजवेल. पण आई, जर रात्री काही वाचले तर घेऊन ये. संजीव आपल्या खोलीत निघून जातो. तेव्हा सुनंदा म्हणते, जेवली का म्हातारी? संजीव म्हणतो, हो, चाटून पुसून खाल्ला आहे तिने ते ताट. तेव्हा सुनंदा म्हणते, का, असा कोणता पदार्थ दिला होता की चाटून पुसून खाल्ला आहे? सुनंदाचे बोलणे ऐकून संजीव गडबडला आणि म्हणाला, अगं नाही गं, तिने तर भात आणि मसाला चाटून पुसून खाल्ला आहे. तेव्हा सुनंदा संशयाच्या नजरेने पाहते आणि बोलते, खोटं बोलू नका, मला माहीत आहे तुम्ही नक्कीच तिला काहीतरी गोड दिलं असणार, कारण कारण मी पूर्ण तीस गुलाबजामुन बनवले होते. एक तुम्ही खाल्ला आणि एक मी खाल्ला, तर मग गुलाबजामुन अठ्ठावीस पाहिजे होते ना, तिथे तर फक्त सत्तावीस गुलाबजामुन आहेत. कुठे गेला एक माझा गुलाबजामुन? नक्कीच तुम्ही त्या म्हातारीला दिला असणार. तेव्हा संजीव म्हणाला, नाही नाही सुनंदा, तू चुकीचं समजत आहे, ते तुझ्या बोटात जादू आहे. गुलाबजामुन इतके स्वादिष्ट झाले होते की मला कंट्रोलच झालं नाही आणि मी अजून एक खाऊन टाकला. ठीक आहे ना स्वीटहार्ट, आता मी जातो, मला ऑफिसला जाण्यासाठी खूप उशीर होत आहे. संध्याकाळच्या बर्थडे पार्टीला भेटूया आपण. संध्याकाळी सुनंदाचे नातेवाईक आणि मैत्रिणी येतात. घरात खूप हसण्या खिदळण्याचे वातावरण होते, परंतु बिचारा राधाबाई एका खोलीत बंद होत्या. का बंद होत्या आणि कोणत्या गोष्टीची त्यांना शिक्षा मिळत होती त्यांना तर काही समजतच नव्हते. कदाचित सासू होणे हेच त्यांच्या जीवनाची कठीण परीक्षा होती आणि त्या सहन ते करत होत्या आणि रडत होत्या. आणि इकडे सुनंदा आपल्या मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत मस्तपैकी आपला वाढदिवस साजरा करत होती. कुणी विचारले सुद्धा नाही की तुझी सासू कुठे आहे. चांगल्या चांगल्या पदार्थांचा वास राधाबाईंच्या खोलीत पोहोचत होता आणि त्या त्या वासाने आपली भूक मिटवत होत्या. सुनंदाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद दिल्यानंतर जेवण खाणं झाल्यानंतर सर्व नातेवाईक आणि तिच्या मैत्रिणी जेवून घरी जातात. तेव्हा संजीवने गिफ्ट खोलून सुनंदाला दाखवले आणि इकडे राधाबाईंना वेगवेगळे पदार्थ खाण्याची इच्छा होत होती. इकडे संजीव सुनंदाला गिफ्ट दाखवत होता की हे बघ, मी दोन साड्या आणल्या आहेत, एक तुझ्यासाठी आणि एक आईसाठी. साड्या बघून सुनंदा म्हणते, आई तर सुती साडी नेसते, त्यांच्यासाठी पैठणी घेऊन यायची काय गरज होती? किती पैसे नासवलेस तू? माझ्यापेक्षा महागातली साडी तुम्ही आईसाठी घेऊन आला आहात, माझ्यासाठी दोन हजाराची आणि आईसाठी चक्क नऊ हजाराची पैठणी घेऊन आला आहात. काय गरज होती इतके पैसे घालवायची? ती म्हातारी आता साड्यांचा ढीग लावेल का? कुठे जायचं असतं तिला? सगळ्या वस्तू तर बॉक्समध्ये बंद आहेत. तेव्हा संजीव म्हणाला, सुनंदा, पोरकटपणाची हद्द झाली आहे. हे विसरू नकोस की आईन दिलेले आपल्याजवळ सगळं काही आहे आणि तुला तिला एक साडी देण्यासाठी एवढा त्रास होत आहे. सुनंदा म्हणाली, अहो उद्या आपल्याला सुद्धा मुलं होतील, त्यांच्या भविष्यासाठी सुद्धा आपल्याला काहीतरी करून ठेवायला हवं ना. आत्तापासूनच पैसे साठवून ठेवू, तेव्हा त्यांचं फ्युचर बनेल. तुम्ही तर मला कायमच चुकीचं ठरवत आहात. त्यांना कुठे साडी नेसून जायचंय का? सगळ्या साड्या ठेवून ठेवून खराब होऊन जातील.
सुनंदाचे बोलणे ऐकून आता संजीवला राग आला. तो रागात म्हणाला, तुला कायमच माझ्या आईचा का त्रास होतो? तुला काय तिची काय अडचण आहे? तसं पाहिलं तर ती सुद्धा तुझ्या आईसारखीच आहे ना? सुनंदा सुद्धा म्हणाली, माझी आई देली गेली देवाघरी आणि आईसारखी आई नाही. मी त्यांना आई मानत नाही, त्या माझ्या सासूबाई आहेत. मी तर पहिलेच सांगितले होते की माझ्या घरात सासू नावाचा त्रास नाही पाहिजे. संजीव म्हणाला, सुनंदा तुला आई काय करते, काय त्रास देते? बिचारी शांतपणे एका खोलीत पडून असते, हो का चू करत नाही, तरी तू तिला त्रास देत असतेस. कायमच माझ्या आईबाबद्दल उलटसुलट का बोलत असतेस? तुला तुझ्या तोंडावर ताबा ठेवता येत नाही का? हळूहळू त्यांच्या छोट्याशा भांडणाचं रूपांतर मोठ्या भांडणात होते. राजीव आणि सुनंदाचे खूप मोठे भांडण होते आणि सुनंदा ओरडून ओरडून म्हणते की मी सुद्धा निर्णय घेतला आहे, तुम्ही तुमच्या आईसोबत राहा किंवा माझ्यासोबत राहा, आमच्या दोघींपैकी एकीलाच तुम्हाला निवडावं लागेल. संजीवसुद्धा भडकून म्हणतो, जर आई किंवा बायकोमध्ये तिला मला एकीला आवडा निवडावं लागले तर मी माझ्या आईला निवडतो. दरवाजा उघडा आहे, तू जाऊ शकतेस. संजीवचे बोलणे ऐकून सुनंदा आश्चर्यचकित होते आणि म्हणते, संजीव हा तुमचा शेवटचा निर्णय आहे का? तेव्हा संजीवसुद्धा म्हणतो की हो, हा माझा शेवटचा निर्णय आहे. माझ्या आईने मला नऊ महिने तिच्या पोटात ठेवले, सांभाळले, वेदना सहन केल्या. मी तिला सोडू का? सोडू मी तिला? त्यापेक्षा मी तुलाच सोडतो. सुनंदा बोलते, ठीक आहे, मी निघून जाते, मला न्यायला येऊ नका. सुनंदा तिच्या माहेरी फोन करते, जे आज तिचा वाढदिवस साजरा करून गेले होते. बाबा मला न्यायला गाडी पाठवा, मी आता माहेरी येणार आहे. आता आपल्या या घराशी कसलाच संबंध नाही, आपले या घरात कोणीच नाही. ती सामान पॅक करताना सुद्धा बडबडत होती, आता या घरात माझी काय गरज आहे. सुनंदा आपले सामान पॅक करून बॅग घरून घेऊन घराच्या बाहेर निघून जाते. तरी संजीव काहीच बोलत नाही आणि दरवाजा बंद करून घेतो. जेव्हा ही गोष्ट राधाताईंना कळते की त्यांची सुनबाई घर सोडून माहेरी निघून गेली आहे, त्यांना खूप दुःख होते. त्यांनी खाणंपिणं सोडतं सोडलं त्यांनी. आज सुनंदा जाऊन दोन दिवस झाले होते आणि दोन दिवसापासून त्यांना अन्नाचा कणही एक कणही तोंडात टाकला नव्हता. आणि याचं कारण त्या स्वतःला समजत होत्या. स्वतःला त्या कोसत होत्या की माझ्यामुळे सुनबाई हे घर सोडून निघून गेली आहे. एक सासू तिला सुनेने एक सासू जिला सुनेने तीळ तीळ तडपले, जेवणसुद्धा नीट दिले नाही, आज त्याच सासूला सून माहेरी गेल्यामुळे किती त्रास होत आहे, किती दुःख होत आहे. इकडे संजीवची सुद्धा तब्येत खराब झाली होती, त्याला सुद्धा बरं वाटत नव्हतं. संजीवने खूप वेळा तिला फोन ट्राय केला, पण परंतु सुनंदाने रागात फोन उचलला नाही. संजीव विचार करत होता की लग्नाच्या वेळेस फेरे घेताना सोबत जीवन मरणाची शपथ घेतली होती आणि एका क्षणात तिने तोडून टाकली. तेवढा संजीवचा मोबाईल वाजला. त्याचे मो लक्ष मोबाईलवर गेले. त्याने लगेच फोन उचलला आणि बाहेर अंगणात फिरता फिरता बोलू लागला. तिकडून सुनंदा म्हणाली, मी तुम्हाला यासाठी फोन केला आहे की मी तुमच्या मुलाची होणारी आई आहे, तुम्ही बाबा होणार आहात. सुनंदाचे बोलणे ऐकून संजीवला खूप आनंद झाला.
तो फोनवरच तिची माफी मागू लागला. सुनंदा, आता हट्ट सोडून दे, राग सोड आणि आपल्या घरी परत ये. मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही आणि इथे सुद्धा ज तसेच आहे, सगळे तुझी आठवण काढत आहे. तेव्हा सुनंदा म्हणाली, नाही संजीव, आता खूप उशीर झाला आहे. जर तुमची आई तिथे राहणार असेल तर मी त्या घरात अजिबात येणार नाही. मी त्या घरात पाऊलसुद्धा ठेवणार नाही. आता तुम्हालाच निर्णय घ्यावा लागेल. संजीव म्हणाला, माझा निर्णय तोच आहे सुनंदा. बोलता बोलता संजीव थांबला आणि त्याच्या तोंडून अजून शब्द निघालेच नाही. तो तर आता कात्रीत सापडला होता. नाही, तो त्याच्या पत्नीला सोडू शकत नाही, आपल्या आईला. त्याला आता चौबाजूने अंधारच अंधार दिसत होता. काय करायचं, काय निर्णय घ्यायचा काहीच कळत नव्हतं. तो त्याच्या आईची खूप इज्जत करत होता, खूप प्रेम करत होता, परंतु तो आज काहीच निर्णय घेऊ शकत नव्हता. त्याचे हसते खेळते जीवन नरकासारखे झाले होते. काहीच जीवनात आनंद राहिला नव्हता. संजीव अंगणातून घरामध्ये गेला तर त्याची आई दरवाजामागे उभं राहून सगळं काही ऐकत होती आणि संजीवला पाहून त्या गडबडल्या. राधाबाई संजीवला म्हणाल्या, बाळा, तू बाप होणार आहेस आणि मी आजी. पण ही आजी इतकी कमनशिबी आहे की मी माझ्या नातवाला माझ्या मांडीवर सुद्धा खेळवू शकत नाही, त्याला माझं प्रेम देऊ शकत नाही. सुनबाईची हीच इच्छा आहे ना की मी इथे राहू न नको, राहायला नको, तर बाळा मी इथून दुसरीकडे निघून जाते. आपल्या आईचे बोलणे ऐकून संजीव म्हणाला, नाही आई, तू असे काहीच करणार नाही. राधाबाईंनी निर्णय घेतला होता की त्या वृद्धाश्रमामध्ये जाणार, पण मुलाचे आणि सुनेचे जीवन नरक होऊ देणार नाही. त्या दोघांमध्ये नाही येणार. त्या त्या आपल्या मुलाचे घर तुटताना पाहू शकत नाहीत. राधाबाई आपल्या मुलाला म्हणाल्या, बाळा, तू माझी चिंता करू नकोस, तू मला वृद्धाश्रमामध्ये सोडून ये. यावर संजीव म्हणाला, आई, तू वेडी झाली आहेस का? तू तुझे घर सोडून वृद्धाश्रमामध्ये जाणार? तू अनाथ आहेस का? तू या घराची मालकीण आहेस. मी असे कधीच होऊ देणार नाही आणि तू असे परत काहीही बोलू नकोस. चांगलं झालं असेल असतं तर मी त्यावेळेस तुझे ऐकले असते आणि तुझ्या विरोधात जाऊन सुनंदासोबत लग्न नसतं केलं तर आज आपल्याला हा दिवस पाहायला लागला नसता. राधाबाई म्हणाल्या, बाळा, ती तुझी पत्नी आहे, तिच्या विरोधात तुला असं बोलायला शोभत नाही. आई, आता मी ऑफिसला निघालो आहे. राधाबाई म्हणाल्या, ऑफिसवरून आल्यानंतर सुनबाई मला घरात पाहिजे, तुला माझी शपथ आहे. जा बाळा, तिला मनव तिला मनव आणि तिचा रुसवा काढ. आता ती आई होणार आहे, या घरात ती वारस देणार आहे. संजीव चुपचाप ऑफिसला निघून गेला. परंतु संध्याकाळी ऑफिसवरून परत आल्यानंतर त्याची आई त्याला खोलीत दिसली नाही. त्या खोलीत फक्त एक पत्र मिळालं, ज्यामध्ये लिहिले होते की, बाळा, मी जात आहे, मला शोधण्याचा प्रयत्न करू नकोस. जेव्हा त्याने हे पत्र वाचले तेव्हा तो खूप हैराण झाला. त्याला आता समजत नव्हतं की काय करावं. आईला शोधायचं की आपल्या पत्नीला घरी आणायचं. त्याच्या आईने त्याला स्वतःची शपथ दिली होती. आणि मग संजीव आपल्या पत्नीला आणण्यासाठी तिच्या घरी गेला आणि जेव्हा सुनंदा घरी आली तेव्हा ती खूप खुश होती, कारण तिची सासू घर सोडून निघून गेली होती. आता ती आरामात आपले जीवन जगू शकत होती.
काही दिवसानंतर संजीव आणि सुनंदाचे जीवन सामान्य होत गेले आणि ते एकमेकांसोबत खूप खूप खुश होते. इकडे राधाबाई वृद्धाश्रमामध्ये आपल्या मुलाची आठवण काढून खूप रडत होत्या, कडत होत्या. माझा मुलगा त्रासात असेल, कारण मी त्याला सांगितलेच नाही की मी कुठे आहे, कोणत्या अवस्थेत आहे, आणि त्याने मला शोधण्याचा खूप प्रयत्न देखील केला असेल, पण त्याला मी सापडलेच नसेल. राधाबाई तिथे का कोणासोबत बोलत नसायच्या जास्त. वृद्धाश्रमामध्ये त्यांच्या वयाच्या असणारे सगळेजण राधाबाईसोबत बोलण्याचा प्रयत्न करायचे, परंतु त्या काहीच बोलत नव्हत्या. शांत बसून राहायच्या, पडून राहायच्या. फक्त खिडकीच्या बाहेर एकटक पाहत बसायच्या की कदाचित माझा मुलगा शोधत शोधत इथे येईल. इकडे सुनंदा आपल्या येणाऱ्या बाळाबद्दल खूपच आनंदित होती. रोज त्याच्यासाठी नवीन नवीन कपडे खरेदी करायची, शॉपिंग करायची, खूप मजेत आपले जीवन जगत होती. काही दिवसानंतर दिवाळीचा सण येणार होता आणि वृद्धाश्रमामधले काही जण आपल्या घरी दिवाळीमध्ये आपल्या सुनांच्या घरी भेटायला जाणार होते. त्यामुळे राधाबाईंची सुद्धा खूप इच्छा झाली की आपल्या मुलाला एकदा तरी भेटावे, कारण त्या न सांगताच ते घर सोडून निघून आल्या होत्या. वृद्धाश्रमामधून एक तासाची सुट्टी घेऊन त्या आपल्या मुलाच्या आणि सुनेच्या घरी पोहोचल्या. तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांच्या घरी खूपच पाहुण्यांची ये जा होती. आजूबाजूला चौकशी केल्यानंतर राधाबाईंना कळाले की त्यांच्या सुनेची ओटी भरण आहे आणि खूप सारे पाहुणे आले आहेत. आचारी लोक जेवण बनवत आहेत आणि नोकर चाकर साफसफाई करत आहे. राधाबाईंनी विचार केला की जर त्यांच्या सुनेने त्यांना पाहिले तर उगाच रागराग करेल. त्यामुळे त्यांनी कामवालीची साडी नेसली आणि डोक्यावर पदर घेऊन घरामध्ये घुसल्या. राधाबाई सुद्धा विचार करत होत्या की काय नशीब आहे माझे, स्वतःच्या घरात असा वेश बदलून जायला लागत आहे मला. मुलाच्या आणि सुनेच्या खोलीच्या बाहेर झाडू घेऊन त्या केर काढू लागल्या. तेव्हा त्यांनी जे ऐकले ते ऐकून त्यांचं डोळे मोठे झाले. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्यांचा मुलगा संजीव जोरजोरात हसून आपल्या पत्नीला सुनंदाला म्हणत होता की आपण सुद्धा काय मस्त खेळ खेळला आहे ना, किती जबरदस्त नाटक केलं होतं ते, फक्त आईला या घरातून बाहेर काढण्यासाठी, आणि आईला पूर्ण सत्य माहितीसुद्धा पडले नाही. ती विचार करत होती की माझा मुलगा माझ्यावर खूप प्रेम करतो, माझा मुलगा मला घरातच ठेवू इच्छित आहे, फक्त सुनंदालाच या घरातून मला बाहेर काढायचं आहे असेच तिला वाटत होते. पण खरं सांगू का सुनंदा, मला स्वतःलाच तिच्यापासून सुटका करून घ्यायची होती, कारण आपल्या दोघांना घरात मजेत राहायला मिळावं म्हणून दोघांनी मिळून ते नाटक केलं होतं. त्यामुळे ती ती म्हातारी स्वतःच घर सोडून निघून गेली आणि कायमची आपला आपली सुटका झाली. आणि एवढे घडून सुद्धा लोकांची बोलणीसुद्धा ऐकावी लागली नाही. सुनंदासुद्धा संजीवचेही बोलणे ऐकून हसत होती आणि म्हणाली, हो संजीव, तुझा तो साडीवाला ड्रामासुद्धा खूप जबरदस्त होता, संजीव म्हणाला. आणि सुनंदा, तू जेव्हा घर सोडून निघून गेली होतीस तेव्हा आईची काय अवस्था झाली होती विचारू नकोस. अगं तिने खाणंपिणंही सोडलं होतं. संजीव बोलतच होता की सुनंदा म्हणाली, सोडा ना हो, आज आपण त्या म्हातारीची आठवण काढून आपला दिवस खराब का करत आहोत? तेव्हा संजीव म्हणाला, हो बरोबर बोलत आहेस तू सुनंदा. थोड्याच वेळात सर्व पाहुणे येणार आहेत. मी बाहेर जाऊन बघतो गुलाबजामुन, पुरी भाजी काय काय पदार्थ बनवून झाले आहेत ते पाहून येतो, कारण पदार्थांची व्यवस्थित मांडणी करून ठेवावी लागेल. आणि आता हो, आता आईची ती मोठी खोली रिकामी झाली आहे. आपण त्याच रूममध्ये कार्यक्रम करूया. मी त्या रूममधून त्या म्हाताऱ्या म्हातारीचे फोटोसुद्धा काढून ठेवतो, कारण कोणाच्याच नजरेस ते पडू नये, नाहीतर लोक विचारतील की आई कुठे आहे. बरं झालं ह्या घरातील कटकट निघून गेली. आता आपल्याला तो या घरातील नाराज चेहरासुद्धा पाहावा लागत नाही. संजीव आता आपल्या आईच्या खोलीमध्ये जाऊन एकत्र असणारा आईचा आणि त्याच्या बाबांचा फोटो काढून खाली टाकतो आणि आईचे कपाट उघडून त्यातून तिची पैठणी साडी काढतो आणि सुनंदाला म्हणतो, स्वीट आर्ट, ही साडी तर मी तुझ्यासाठी आणली होती. तुझ्यावरच ही साडी खूप सुंदर दिसेल. आता लगेच ही साडी नेसून घे. साडी पूर्ण नऊ हजार रुपयांची आहे. सुनंदा आता खूपच खुश होती. दोघांच्या आनंदाला तर पारावारच उरला नव्हता. परंतु बाहेर उभे असलेल्या राधाबाईंना आपल्या मुलाची अशी घृणास घृणास्पद वागणूक पाहून खूप रडायला येत होतं. त्या विचार करत होत्या की मला असे वाटत होते की माझा मुलगा माझ्या आठवणीमध्ये तडफडत असेल, पण इथे तर त्याची बायको, तिथे तर तो त्याच्या बायकोसोबत तो ऐश आरामात राहत आहे, ऐश आराम करत आहे आणि मी मात्र वृद्धाश्रमात रडून रडून कसे तरी दिवस ढकलत आहे. माझा मुलगा इतका नालायक निघाला आहे की अशा मुलासाठी मी अश्रू ढाळत होते, पण बरं झालं मला माझ्या मुलाचं सत्यच माझ्यासमोर आले. तेवढ्यात सुनंदा राधाबाई जवळ आली आणि म्हणाली, हा फोटो घे आणि त्या बाहेरच्या डस्टबिनमध्ये फेकून दे. एवढं बोलून सुनंदा आपल्या रूममध्ये तयार होण्यासाठी निघून गेली. राधाबाईंनी आपल्या चेहऱ्यावरून पदर घेतला नव्हता, त्यामुळे सुनंदा त्यांना ओळखू शकली नाही. राधाबाई एकदा त्या फोटोमधला आपल्या पतीचा फोटो पाहतात आणि शेवटी राधाबाई फोटो फ्रेम बाहेरच्या डस्टबिनमध्ये फेकून देतात आणि आपल्या डोळ्यातून डोळ्यातील अश्रू पुसून त्या आपल्या मुलाला आणि सुनेला सुद्धा कायमचे आपल्या हृदयातून काढून फेकून देतात. मग थोडा वेळ आपल्या खोलीमध्ये जातात आणि तिथून बाहेर निघून पुन्हा वृद्धाश्रमात परत येतात. परंतु राधाबाईंना पाहून वृद्धाश्रमातील लोक आश्चर्यचकित झाले होते, कारण राधाबाई पहिल्यापेक्षा खूप खुश दिसत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आली होती आणि त्यांचे बदललेले वागणे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटत होते. तर इकडे सुनंदा आणि राजीव दोघे मिळून आपल्या येणाऱ्या बाळाच्या आनंदात आपली चांगली मस्तपैकी पार्टी करतात. दोघे ती पार्टी खूप एन्जॉय करतात. शेवटी वेळ अशीच निघून जाते आणि सुनंदाच्या डिलिव्हरीची वेळ जवळ आली होती. पण नशिबाला काहीतरी वेगळंच मान्य होते. गर्भाशयामध्ये बाळाच्या गोळ्याला नाळेने वेढा मारला होता आणि त्यामुळे बाळाला श्वास घ्यायला अडचण होऊ लागली आणि त्यात भर म्हणून तिचे ब्लडिंगही खूप होऊ लागले. बाळाचे डोकेसुद्धा वर होते. डॉक्टरांनी लगेच ऑपरेशन करायला सांगितले आणि म्हणाले की लगेच ऑपरेशन केले नाही तर आईच्या जीवाला आणि बाळालाही धोका होऊ शकतो. पण बाळाने तर गर्भातच जीव सोडला होता. संजीवने सुनंदाला वाचवण्याचा निर्णय घेतला. या सगळ्या धावपळीत आणि ऑपरेशनमध्ये त्यांची त्याचा खूपच खर्च झाला. खूप ब्लडिंग झाल्यामुळे आणि बाळाला नाळेचा वेढा बसल्यामुळे ऑपरेशन लगेच करायला लागले होते. विदेशातून डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागला होता. त्यांना बोलवावे लागले होते. त्या ऑपरेशनमध्ये संजीवची जमापुंजी जवळजवळ जेवढी होती तेवढी सगळी खर्च झाली होती. थोडक्यात काय तर संजीव आता रस्त्यावरच आला होता. खूप दिवसांपासून ऑफिसला सुट्टी घेतल्यामुळे त्याला ऑफिसमधूनही काढण्यात आलं होतं. आता तर त्याला नोकरीतून हात धुवायलाच लागला होता. सुनंदा पूर्ण वीस दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. तिथे थोडाफार तिच्या माहेरच्यांनी खर्च केला होता. घरी आल्यानंतर सुनंदा आपल्या मुलाच्या आठवणीत खूप रडत असायची आणि संजीव तिला दिलासा द्यायचा आणि म्हणायचा, सुनंदा अशी हिंमत हरशील तर कसं होईल? तेव्हा सुनंदा म्हणाली, संजीव आपला घर खर्च कसा चालेल आता? तुमची नोकरीसुद्धा गेली आहे आणि आता मी खूप अशक्त झाली आहे. मी जेवणसुद्धा बनवू शकत नाही. आपल्याला तर एक नोकर ठेवावा लागेल. जर आई असत्या तर कदाचित या वाईट परिस्थितीमध्ये आपली त्यांनी मदत केली असती. माझी आईसुद्धा आता या जगात नाही की मी माहेरच्या लोकांकडे मदत मागू शकेल. एकटे बाबा माझे काय करतील? हॉस्पिटलमध्ये त्यांनी शक्य तेवढी मदत केली. संजीव आता काय करायचं? तेव्हा संजीव म्हणाला, चिंता करू नको सुनंदा, जोपर्यंत नोकरी मिळत नाही तोपर्यंत आपण या मोठ्या घराला रेंटवर देऊ. त्यामुळे काही दिवस तरी आपले चांगले जातील आणि तुझ्या औषधांचा खर्चसुद्धा सुटेल. तेवढ्यातच दारावरची बेल वाजली. संजीवने दरवाजा उघडला तर दरवाजात एक माणूस उभा होता. त्याच्या हातामध्ये एक लिफाफा होता. तो माणूस म्हणाला, मिस्टर संजीव पाटील तुम्हीच का? हो मीच आहे. तुम्ही कोण आहात? तो माणूस म्हणाला, हा लिफाफा घ्या आणि तो उघडून तुम्हीच बघा. संजीव लिफाफा उघडून पाहतो तर त्याला घर खाली करण्याची नोटीस दिलेली असते. संजीव आश्चर्याने म्हणतो, तुम्ही कोण आहात? तुमच्या अक्कल ठिकाणावर आहेत का? हे घर माझं आहे आणि तुम्ही कोण मला सांगणार की हे घर खाली करा म्हणून? तेवढ्यातच सुनंदा म्हणते की हे घर आमच्या मालकीचं आहे, आमचं आहे आणि तुम्ही आम्हाला हे घर खाली करण्यास कसं काय सांगू शकता? कसं काय सांगत आहात? ही नोटीस आम्हाला कोणी पाठवली आहे? त्यावर तो वकील म्हणतो की तुमची आई राधाताईंनी ही नोटीस पाठवली आहे. त्यांनी असं सुद्धा म्हटले आहे की घर तुम्ही लोकांनी जबरदस्ती त्यांच्याकडून काढून घेतले आहे. त्यावर सुनंदा लगेच म्हणाली, अहो कोण राधाताई? त्या तर या जगातच नाहीत. तेवढ्यातच राधाबाई टाळ्या वाजवत आतमध्ये येतात आणि म्हणतात, अगं सुनबाई, जिवंत सासूला सुद्धा तू मारलेस की, मी अजूनही जिवंत आहे आणि घर तुम्हा लोकांना खाली करावंच लागेल. राधाबाईंना पाहिल्याबरोबर सुनंदा म्हणते, आई आम्ही तुमचीच मुले आहोत ना, आणि तुमच्याकडून जर तुमच्याकडे तर घराचे कागदपत्र नाहीत, मग तुम्ही हे घर आम्हाला खाली करायला कसं सांगू शकता? संजीवसुद्धा म्हणाला, हो घराचे कागदपत्र तर आमच्याकडे आहेत. आणि आई ते सुनंदाचे बोलणे राहू दे, तू पहिले सांग, तू न सांगता कुठे गेली होतीस? मी तुला किती शोधले. आता एवढ्या दिवसांनी भेटली आहेस आणि येऊन लगेचच म्हणत आहेस की घर खाली करा. आई मी तुझ्या आठवणीमध्ये खूप रडत होतो गं, पण आता तू आली आहेस ना, आता मला खूप बरं वाटत आहे, चांगलं वाटत आहे. संजूचे बोलणे ऐकून राधाबाई त्याच्या जोरात कानाखाली मारतात आणि म्हणतात, मला मूर्ख बनवण्याचं नाटक बंद कर. आता तुझे सर्व सत्य मला समजले आहे. तू तर माझा मुलगा होतास, मी मोजा माझ्या पोटात वाढवून तुला जन्म दिला आहे. अरे तुझ्यापेक्षा तर चांगली सुनंदा आहे, ती माझ्या तोंडावर तरी बोलत होती, पण तू पाठीमागून खंजीर खुपसलास माझ्या. ज्या दिवशी तुम्ही ढोवाळे जेवणाचा कार्यक्रम करत होतात ना, लोकांना पार्टी देत होतात, त्या दिवशी मी या घरातील कामवाली बनून आली होती. तेव्हा मी तुझं आणि सुनबाईचं सर्व बोलणं ऐकलं होतं. जेव्हा सुनबाईने माझाच फोटो मला डस्टबिनमध्ये टाकण्यास सांगितला तेव्हा माझ्या रूममध्ये जाऊन घरची सर्व कागदपत्र घेतली, कारण हे घर माझ्या नवऱ्याने माझ्या नावावर केलं होतं, पण आता हे घर मी वृद्धाश्रमाच्या नावावर केलं आहे आणि या घरामध्ये मला आता वृद्धाश्रम बनवायचा आहे. कारण एखाद्या मुलाने जर आपल्या आईबाबांना घराबाहेर काढले तर कमीत कमी त्यांना राहण्यासाठी एक छत तरी मिळेल. आता तुम्ही दोघे इथून जाऊ शकता, मला तुमच्या दोघांचा चेहराही पाहायचा नाही आहे. आपल्या आईचे असे बोलणे ऐकून संजीवला तर मोठा धक्काच बसला. दोघांनी लज्जेने माना खाली घातल्या होत्या. माफी मागत राहिले, परंतु राधाबाईंनी त्यांना माफ केले नाही. नाईलाजाने त्या दोघांना घर सोडून तिथून निघून जावं लागलं आणि रस्त्यावरच भिकारी बनून इकडे तिकडे भटकत राहिले. तर मग मित्रमैत्रिणींनो, राधाबाईंनी आपल्या मुलाला आणि सुनेला जी शिक्षा दिली ती बरोबर होती की चुकीची, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.